सकाळ मैत्रिणींना, बहिणींना, भावांना या चहा प्यायला. कसा कपात आयता आयता चहा येतोय बा, कसा कपात प्या चहा म्हशीच्या दुधाचा.
हवा हे चहा धाकटी जावाय तो टेन्शन घेऊ नका हो, सगळं ऐकत
लय चहा प्या, लय चहा प्या जाऊन मोठं होतंय चहा पिऊन.
मोठं नसतं होत. <laughs> मला बघून वाटतंय मोठं होतंय बाई.
<laughs> तर बघा बहिणीनं, कालवणाला उकळू कसा आलाया आणि किती तेल वाताव कळत नाही कालवणात बघा. चपात्याला तसंच तेल वापरते, कालवणाला तसंच तेल वापरते. जरा थोडं थोडं वापरावं. आ तिला का नाही साबण, निरमा, गोड तेल आणि सा साखर, शेंगदाणा पण एवढं लागत नाही.
चांगलं लागत शेंगदाणं
तर ह्या एवढ्या चार पाच गोष्टी इतक्या जर लागते त्या किती किती पण सांगा.
किराण्यात डबलच मांडावं लागतं या.
आणि तिनं मला चहा किती दिला माहित आहे हवा
दोनच गोट चहा प्यायचा असतो, तब्येत वाढती.
बघा बघा किती चहा दिला, किती चहा दिलाय तिनं.
पण आताच तुम्ही म्हणला होता
एवढ्या चहानं काय व्हायचंय मला? काय पडलंय ग दुधात?
काय पडले मीच काढते बाबा.
ओंकारला दूध गरम केलं पिलं पिलं पितच नाही ती पोरं.
का पिल नाही ते?
अगं गरम करून ठेवलेलं बघा तसंच आहे, प्यालाच नाही. त्याला भ्या वाटते दूध प्यायचं म्हणलं की काय म्हणते ती नाही तसं हानाय मारायला लागल्यासारखं करताना गेलंय पळून बाहेर.
बरं या चहा प्यायला जाऊ दे, गार होईल परत अजून.
मग काय तर चहा गार होईल, पिऊया चहा.
बोलायचं पण मग चहा प्यायल्यावर <laughs>
आता तूच म्हणली की चहा पिऊया, मग म्हणलं आपण पण पिऊन घेऊया.
मी पिते की तुम्ही काय बोलत राहा.
कणिक मळून ठेवली बाबा इकडं, आपण काय लाटणार नाही कारण की आपल्याला
माझी मी लाटते की भिजायला ठेवली व कणिक मळी
माझ्या मागं आहे ती गुराज. आज घरी कोण सुद्धा नाही, आम्ही दोघीच आहे. त्यामुळं गुरांचा लय लोड आहे आज माझ्यावर. तिची ती एकटी.
नाही करा पाहिजे तुम्ही, माझी मी बघते स्वयंपाकात.
हम्म एवढा चहा गोड करायच नसतो जाता.
चहाला गोडी कशाने यायची मग, गोड चहा केल्यावर गोड राहतो ना.
हम्म लय गोड, लय गुळमाट चहा पिती बघा करून शिना. लय गुळमाट चहा पिलं की मला तर उचमळतच.
काय मला ती सपक चहा वाटत नाही, ती काय करते ते तसा चहा नुसतं दूधच प्यायचं.
गुळमाट गुळमाट लागतंय. आणि बटाट्याच कालवून केलंय, मला तर ती बटाटा खा वाटत नाही. आणि
अहो कट बघा कसला आलाय नुसता.
बघा की कसा कट आलाय, कटच बाहेर काढती बघा ही. उईस सुद्धा काय म्हणते ती नाही तसं थोडं थोडं वापरावं विस. आ बाहेर कटर कुणी चालू केला काय ही? भाऊजीने केला, भाऊजीने केला असं.
हम्म
मग घ्या स्वयंपाक ही करून शिना चालली आता रानात.
देते
आ घ्या चहा पिऊन, चहा पिऊन घ्या,
चहाच प्यायचा आहे हा.
चहाच प्यायचाय.
काम कुणी करायचं?
कुणी करायची काम आहे ना घरात बसून अशा चपात्या लाटायच्या, कालवण करायची.
कालवण शिजलं लगेच चपात्या लाटाय घेते बघा
हम्म बघा लगेच खायला बसा.
लगेच. आणि बाकीचे काम कोणी करायचे? धुणं पडले, देवपूजा आहे अजून.
लय म्हणजे लय काम आहे ते, कुठलं काम करावं कुठलं ठेवावं मलाच कळना. मला हे घरातलं काम लय भारी वाटतं, पण त्या गुराकडं म्हणलं की मग मला कुणी तर हाणल्या मारल्यासारखं माझे मला वाटतं.
घरातलं काम नसतंय ग लय, एका जाग्याला बसून करता येतंय.
घ्या, लाईट पण गेली.
लाईट पण गेली, आता काय करायचं,
आता स्वयंपाक कशावर करायचा?
कशावर करायचा स्वयंपाक आता? आता
चला चूल मांडा आणि मग हे करा पेट्रोल.
लाईट गेली की लगेचच, काय तर झालं असेल म्हणून गेली असेल. आता काय नेमकं आता करते काय? झाला तुझा चहा पिऊन शिना?
काय चहा पिली मी?
झाला? पुरीला आंघोळ ही घातली का नाही?
नाही अजून, जरा उशिराच उठली आज. कुठं खेळतंय कोणास ठाऊक, बाहेर आहे
काय गरम पाण्याने तिला आंघोळ घालू नको, गार पाण्यानंच घाल. खांद्यावरनं डोक्यावरनं खांद्यावरनं घालायचे.
गार पाण्यानं पण सर्दी होती हो. आता चालूला पण तिला सर्दी ताप आहे.
सर्दी असू दे, खांद्यावरनं घाल, कारण की असल्या उकाड्यात गरम पाण्यानं म्हणलं की आधी तिच्या अंगाला गांधी येते त्या.
नाही नाही अजून थोड्या टायमिंगनं घालायची, म्हणजे ऊन पण.
तिला काय होतंय आधीच ह्या उष्णतेनं तिच्या अंगाला गांधी येते, त्या खांजळती सगळं अंग. गरम पाण्यानं घातलं की जास्तच मग खांजळते, त्यापेक्षा गार पाण्यानं घालायची, तिला पण बरं वाटतंय. माणसाच्या अंगात उष्णता असते ग, बाहेर फेकते उष्णता.
उन्हाळ्या दिवस आहेत अहो
हम्म उन्हाळ्यात दिवस आहेत. आणि हिला खेळायला भेटलं नव्हतं बारक्यापणी, म्हणून ना आता तुम्हाला
या का असं. आज काय पहिल्यांदा स्वयंपाक करायला लागली असं मला वाटायला लागले, त्यामुळे खेळत बसले.
तुम्हाला काय ती अंधारात पुळपुट दिसत नाही बरं का, निसत पुळपुटावर ते बेलनं निसतं फिरवतीये रिकाम.
दिसत आहे काय?
कसं असतंय, खुश राहावं माणसानं,
मग खुश राहतोय ना आपण, खुश राहतोय
कशात पण आनंद हुडकावं माणसानं. दुःखी राहणं, कुचमून बसणं चांगलं नसतं, कारण की त्या माणसाला एवढा जर त्रास होतो आतल्यात काय सांगून उपयोग नाही. म्हणून शिना जिथं आनंद भेटल, जिथं बोलाय भेटल, जिथं आपलं सुखदुःख म्हणजे म्हणते ती ना सुखदुःख असं वाटायचं, सुखदुःख वाटल्यानं
वाटायचं दुःख वाटायचं हो, पण वेदना.
वेदना वाटा येत नाही त्या. ज्याला वेदना होते त्या त्यालाच कळते त्या. काम वाटून माणूस घेतय, पण ज्याला त्रास होतोय, ज्याचं दुखतंय ती वाटून घेता येत नाही, ती ज्याची त्याला सोसू जाणं.
हम्म
असू दे, काय असं दिवस राहत नसते तर जात्यालाच. तू का सायलेंट झाली?
आपलं काय थोडं दुःख आहे होय. चार महिन्यात दोन नेली देवानं, मामान आपल्या आत्या.
चार महिन्यात दोन गेले, काय करायचं? होणाऱ्या गोष्टीला कोण थांबवू शकणार आहे सांग?
थांबू शकत नाही पण
लय अवघड झालंय, काय बोलून उपयोग नाही बघा. एक दिवस चांगला जातंय, एक दिवस वाईट जातंय. एखाद्या दिवशी कोणच कुणाला बोलत नाही, जी ती शांत राहते, कारण की ज्या त्याच्या डोक्यात अनेक विचार येत जाते, ते काय करायचं, कसं करायचं, कशानं कसं केलं जाय, हे अनेक विचार. त्या विचाराला ढकलत ढकलत आ आमचं अवघड झाल्याने झालंय.
अहो घरात
कारण की आम आम्हाला घरात त्रास नाही एवढा, बाहेरच्यांचा त्रास आम्हाला चालू झालाय आता. बाहेरच्यांचं फोन येणं, असं तसं विचारणं, असं त्या चालत म्हणजे काय जीवन आहे म्हणल्यावर चालत राहणारच. किती ध्यानातनं काढायचा प्रयत्न करतोय, विसरायचा प्रयत्न करतोय, पण सहजासहजी विसरणं अशक्य आहे का ते.
हम्म असं काय लय दिवस पण झालं नाही तर विसरायला लगेच विसरत नसतंय हो.
खरंच असं कुणाच्या जीवनात होणे बरं, कुणाच्या सुद्धा होणे, जे आमच्या संग घडलंय, आमच्या संग झालंय, कुणा संग होणे.
कोणी
आम्ही एवढं
ये आम्हाला काय वाटत होतं, एक गेलं तर एखादा आधार होता आम्हाला,
लय मोठा आधार होता आम्हाला ते.
पण त्यांनी पण साथ सोडली आणि झालं, ते पण निघून गेलं आमच्यात.
कसं करायचं, काय करायचं, जबाबदाऱ्या कशा सांभाळायच्या, लय अवघड झालंय. काय झालंय, ती जबाबदारी जी एवढी गोष्ट मोठी आहे, एवढं वजन मोठं आहे की ती आता पेलं ना, खरं मला तर पेलं ना ते. जे जी त्यानंच ती करू जाणं. मामा होतं तेव्हा काय वाटत नव्हतं, कोण बोलतंय कोण नाही बोलत, कोण भांडतंय ना भांडत, कारण की मामा सगळं हँडल करत होतं. मामा जिथले तिथं सगळ्याला सावरत होत,
सावरत होतं, समजावून सांगत होतं, असं बाबा असं करू नको, असं करत जा, भावा भावा दुरावा आणू नका, भांडणं करू नका, सगळं सांगायचं.
सगळ्याला अशांना असं होईल
असं बारीक सारी गोष्टी सुद्धा सगळं सांगत होतं.
सगळं सांगायचं. मग तुम्ही सांगा आता कोण सांगणार? आपलंच माणूस नाही तर आपल्याला कोण सांगणार? म्हणून मला एवढं कळतं बघा, किती पण पैसा असू द्या आणि किती पण इस्टेट असू द्या, नाते टिकवाय.
नाते टिकवा,
कारण की
नातेशिवाय काय नाही.
भला आम्ही नाही श्रीमंत हे आम्हाला माहीत आहे, आम्ही गरीबच आहे, आम्ही श्रीमंत नाही. आम्ही श्रीमंत असतो तर ह्या पत्र्यात राहिलो असतो का? आम्ही गरीबच आहे, मनानं पण गरीब आहे. म्हणजे असं कोणाला भांडायचं हे तसलं काय आहे का होते का?
नाही भांडण
कधी कोणासंग नाही भांडणं नाही ती, कधी कोणासंग कोण वैरवाद तसला कोणासंग नाही. फक्त काय आहे हाय हाय तसं, पण आम्ही तसल्यांकडे ध्यान देत नाही.
आणि करून तर काय मिळतं, माणसं दुरावते ती, दुसरं काय आहे?
आम्ही आमच्या आमच्या रानात, आमच्या आमच्या घरी निवांत.
निवांत सुखी परिवार तेवढा छोटासा पर शेती जमीन परत त्याला.
हां.